आणि हा जो मार्ग आहे समृद्धी महामार्गावर याचं कनेक्शन इथे संपतो आणि इथून हा महामार्ग दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला कनेक्ट होतो आणि तिथून पुढे मग जे एन पी ए बदलापूर, titwala या ठिकाणी जातो. आणि अशा प्रकारे आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला कनेक्ट होत आहोत. हा समृद्धी महामार्ग आहे आणि इथून साधारणतः दीड ते दोन किलोमीटर अंतरावर टोल प्लाझा आहे आणि हे सर्व सिंगल सिंगल लेन आहेत. मागची लो लेन जी आहे ही ती नागपूरच्या दिशेने जाणारी आहे आणि ही जी मार्गिका आहे ही नागपूरच्या दिशेने येऊन मुंबईला जोडणारी आहे. आणि या रस्त्यावर तुम्ही एक पाहू शकता, हा जो हा मुख्य रस्ता आहे, हा समृद्धी महामार्गाचा मुख्य रस्ता आहे आणि इथून जो हा डिवाईड झाला आहे हा बघू शकता इथे. हा इथे डिवाईड झाल्याचा कारण असं की इथे पुढे रेस्ट एरिया बनणार आहे. रेस्ट एरिया जो बनणार तिथे तुम्हाला फूड प्लाझा किंवा पेट्रोल वगैरे सर्व काही बनणार आहे. परंतु आत्ताच्या इकडे मी ब हा व्हिडिओ करायच्या काही सेकंद अगोदर इथनं तीन चार गाड्या कदाचित मुंबई kalyan passing M H zero five होत्या, त्या इकडून आल्या. हे म्हणजे इथनं एक शॉर्टकट आहे जे समृद्धी महामार्गावर येतात त्यांच्यासाठी, परंतु तो शॉर्टकट अजून अस्तित्वात नाही, काम चालू आहे. कारण तो शॉर्टकट म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचं जे काम चालू आहे ना त्या संदर्भात तिथे काम चालू आहे. तर काही लोक तिथनं पिसे डॅमवरनं वरती येतात आणि तिथून मग या दिशेने जातात. मी तर बोल चला परतीच्या प्रवासाला
कल्याणच्या दिशेने.
हे बघा, हे मुंबईच्या दिशेने जाणारा मा मार्ग. हे बघा, ही साईड मुंबईला जाणारी गाडी आहे. आणि हा जो इथे डायमंड फुडवे तुम्ही पाहू शकता, नाश्त्याची सोय इथे फुडवे चिक्की दिले आहे, इथे डायमंड फुडवे दिले आहे. म्हणजे नागपूरवरून येताना तुम्ही इथे थांबू शकता. आणि ते केव्हा सुरू झालं ते मला माहीत नाही, परंतु असो सोय इथे झालेली आहे. इथे आपण नाश्ता करू शकता आणि पुढे जाऊ शकता. डायमंड फुडवे. चला आपण निघूयात. हे बघा, हा जो मार्ग आहे मुंबईच्या दिशेने जाणार, जेव्हा आपण हे बघा एम एच झिरो फाय अजून एक आले, हे मुंबईच्या दिशेने जाणारी गाडी बहुतेक. जे मुंबईच्या दिशेने जातात ते ठीक आहे, परंतु जे नागपूरच्या दिशेने जातात ते रॉंग साईडने जातात ते चुकीचं आहे. मुंबई एकोणसत्तर किलोमीटर, वडोदरा तीनशे ब्याण्णव किलोमीटर. आणि कल्याणहून आलेली गाडी असेल जी मुंबईच्या दिशेने चालले, त्यांनी पी पिसे डॅमच्या इथनं वरती आले आणि तिथून या साईडने चालले, म्हणजे त्यांचा बराच फेरा वाढलेला आहे, वाचलेला आहे. आणि तुम्हाला माहित माहिती पाहिजे इथून कशा जातात, आपल्याकडे व्हिडिओ बनवलेला आहे त्या संदर्भात.
हा जो रस्ता आहे, हा जेव्हा समृद्धी महामार्गावरून आपण जे एन पी ए कर्जत बदलापूरच्या दिशेने जाऊ त्यावेळेस हा रस्ता वापरण्यात येणार आहे, कारण अजून कामे सुरू आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता समोर जे आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि हा जो मार्ग आहे समृद्धी महामार्गावर याचं कनेक्शन इथे संपतो आणि इथून हा महामार्ग दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला कनेक्ट होतो आणि तिथून पुढे मग जे एन पी ए बदलापूर titwala या ठिकाणी जातो, कर्जतपर्यंत जाणारा रस्ता. आणि आता जे तुम्हाला गाडी बघितली तुम्ही एम एच झिरो फाईव्ह, ती गाडी ह्याच मार्गाने आलेली आहे, kalyan ची गाडी आहे ती. आणि अशा प्रकारे आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला कनेक्ट होत आहोत. हा आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे ज्याचे कामे सुरू आहेत आणि या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे कामे सुरू आहेत त्याचाच वापर जे kalyanवाले आहेत ते या बाजूने येतात पिसे डॅम मार्गे, इथनं वरती चढतात आणि मग मुंबईच्या दिशेने जातात. ज्यांना सरळ जायचे ते, आणि काही लोकांना नागपूर नाशिकला जायचे ते रॉंग साईडने जातात. हे पाहू शकता काम चालू पिसे डॅमचा, मध्ये पाईपलाईन आहे आणि पाईपलाईनच्या मागे जो आहे तो titwala बदलापूरला जाणारा रस्ता आहे. मी आपल्या चॅनल व्हिडिओ अपलोड केलेला आहे आमने ते titwala फक्त वीस मिनिटात, जरूर बघावे. आणि मी आता चाललेलो आहे कामाला, झालं उशीर होत आहे, जसं की मी अनेकदा सांगितलं आहे, सकाळी मी सात साडेसातला निघतो, व्हिडिओ करतो. आणि हे बघा अजून एक गाडी समृद्धी महामार्गाच्या दिशेने जाणारी एम एच झिरो फाईव्ह. इथे म्हणजे kalyanच्या बऱ्याच लोकांना हा रस्ता माहिती झालेला आहे आणि त्या एम एच झिरो फाईव्हवाले पासिंगच्या गाड्या इथनं येतात आणि जातात. असो, हे बघा मागे दिल्ली मुंबई एक्सप्रेसचे काम सुरू आहे एम एच झिरो फोर के. आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथून साधारणतः दोन किलोमीटर पुढे गेल्यास डाव्या हाताला kalyan आणि उजव्या हाताला आमने गाव लागतो आणि सरळ गेलास भिवंडी येवाई फाटा.